Welcome back to my channel. My name is Om. You are watching Right to Write. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा साजरा करण्यामागची कथा कोणती आहे. आणि लहानपणापासून आपल्याला गुढीपाडवा साजरा करताना प्रश्न पडला असेल की गुढीपाडवा का साजरा करतात, गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी का उभारतात. भारतीय संस्कृतीत चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदालाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का करतात आणि गुढी उभारून विष्णुदेवाची पूजा का करतात? सर्व काही कोणत्या कथांमध्ये दडले आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला एक वेगवेगळे प्रश्न प्रश्न पडले असतील तर गुढीपाडवा साजरा करण्यामागं खूप सा साऱ्या कथा आहेत. प्रत्येक प्रदेशात काही कथा प्रचलित आहेत, काही प्रदेशात काही कथा कोणाला माहीत नाही. चला तर मग आपण गुढीपाडवा साजरा करण्यामागच्या काही कथा जाणून घेणार आहोत. तर पहिली कथा आहे पहिली कथा आहे शालिवाहन शकास सुरुवात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली. याची सुरुवात अर्थात गुढीपाडवा होय. गुढीपाडव्यामागच्या काही कथांमधली एक कथा म्हणजे पहिली कथा म्हणजे शालिवाहन शकास सुरुवात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि याची सुरुवात अर्थात गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीय राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. ही आख्यायिका खूप साऱ्या प्रदेशांमध्ये प्रचलित आहे, तर काही प्रदेशांमध्ये ही कथा कोणाला माहीत नाही. चला तर मग ही कथा तुम्ही आज जाणून घेतली आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली कथा आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून टाका. या विजया प्रत्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. यामुळे या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जातो. चला तर मग यामागची दुसरी कथा जाणून घेऊ. दुसरी कथा महाभारत या काव्यात ही कथा. महाभारतीय म्हणजे महाभारतीय या आदिपर्वातील एक उपरिचर नामक राजाने महा इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमवून म्हणून इंद्राला नमन म्हणून किंवा इंद्राला नमन करून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणून गुढीपाडवा साजरा करतात आणि ही आख्यायिकासुद्धा काही प्रदेशांमध्ये प्रचलित आहे. पाडवा साजरा करण्यामागची तिसरी कथा, ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तोच हा पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सतयुग सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. तर ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मा निर्मिती केली. ही आख्यायिकासुद्धा खूप प्रदेशांमध्ये प्रचलित आहे किंवा काही प्रदेशांमध्येही काही लोकांना माहीत नाही. तर तुम्हाला जरी पहिल्यांदाच समजले असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनल सबस्क्राईब करून टाका. आता आपण पाहणार आहोत गुढीपाडवा मागची चौथी कथा. तुम्ही जर गुढीपाडवाला गुढी कशी उभारतात आणि गुढीपाडव्याचे पूजन कसे करतात हे हे जर माहीत नसेल तुम्हाला तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्हाला ती विधी आणि गुढी शास्त्रोक्त पद्धतीने कशी उभारतात हे सुद्धा समजेल. गुढीपाडव्या मागची चौथी कथा, गुढी विश्व गुढी फक्त ब्रह्मध्वजाचे प्रतीक नव्हे तर विश्वध्वज. मित्रांनो, तुम्हाला जर गुढीपाडवा कसं शास्त्रोक्त पद्धतीने साजरा करतात, गुढी कशी शास्त्रोक्त पद्धतीने उभारतात आणि गुढीचे पूजन कसे करावे हे जर माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकमध्ये मी तो व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही तोसुद्धा बघू शकता. चला तर मग आता आपण गुढीपाडव्यामागची चौथी कथा जाणून घेऊ. गुढी विश्व विजयध्वजाचे प्रतीक. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर विजयध्वज देखील आहे. जेव्हा प्रभू श्रीराम यांनी चैत्र शुक्ल शुद्ध प्रतिपदेला वालीचा वध करून त्यावर विजय मिळवला तेव्हा त्याच्या छळातून प्रजा मुक्त झाली. तो हा विजयोत्सवाचा दिवस होता. त्यामुळे त्या दिवसानंतर चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा करायला सुरुवात झाली. तसेच त्यामागे अजून एक कथा आहे, ती मी सुद्धा तुम्हाला सांगते. अजून सुद्धा एक पाचवी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगतो. मत्स्यरूपी विष्णूचा जन्म. तुम्हाला सर्वांना माहीत आहे विष्णूंचे दश अवतार आहे. त्यामधील सर्वात प्रथम अवतार म्हणजे भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून घेतलेला मत्स्य अवतार. तर भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकरासूर शंकासूरचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच झाला. तर त्यांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासूर आस धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार. इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान आपल्या हातातून मज मरण यावे ह्याकरिताच मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या हातात डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या म्हणजे त्यांच्या मृतदेहाच्या स्पर्शाचे जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वरदान द्यावा. म्हणजे शंख, शंखाने जर आपण स्नान केले नाही विष्णूंची तर पूजा पूर्ण होत नाही असे म्हणले जाते. भगवान विष्णूने तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने भगवान विष्णूने हातात शंखास धारण केले. यामागची कथा आहे. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व कथा आवडल्या असतील आणि तुम्हाला याआधी गुढीपाडव्यामागचे महत्त्व माहीत नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी